राष्ट्रवादी Congress ajitpawar पक्षाचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. गेल्या काही दिवसांपासून विरोधकांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकारवरती टीका केली जात आहे. या संदर्भात या दरम्यान कोकाटे यांनी कर्जमाफीवरून शेतकऱ्यांना सुनावल्याचा प्रकारही समोर आलाय. कोकाटे यांचा शेतकऱ्यांबरोबरच्या संभाषणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर पुन्हा एकदा विरोधकांकडून टीकेची झोड उडवली गेली. या दरम्यान राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षाचे नेते रोहित पवार यांनी social मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती कोकाटे यांचा व्हिडिओ शेअर केलाय. याबरोबरच कोकाटेंवर जहरी शब्दांमध्ये टीका केली आहे. तसेच त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमांवरती मीठ चोळण्यापेक्षा अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना काय मदत देता येईल यावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिलाय. कोकाटे साहेब, कर्जमाफीचा पैसा बँकांना जमा होतो, शेतकऱ्यांना मिळत नाही हे कदाचित आपल्याला ज्ञात नसावं. कर्जमाफीचा पैसा हा साखरपुडा, लग्नकार्यात खर्च करणं हे कमी उत्पन्न दाखवून सदनिका लाटण्याएवढं सोपं नाही. मुळात सदनिका प्रकरणामध्ये बुडाखाली अंधार असताना शेतकऱ्यांना ब्रह्मज्ञान देण्याची गरजच नाही, अशी बोचरी टीका रोहित पवारांनी त्यांच्या पोस्टमध्ये केली. रोज कोट बदलणाऱ्या कृषीमंत्र्यांना शेतकऱ्याचा फाटलेला सदरा दिसला नसला तरी आपल्या वादग्रस्त संवेदनाचं प्रदर्शन करून शेतकऱ्यांच्या जखमांवरती मीठ चोळण्यापेक्षा अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना काय मदत देता येईल यावर लक्ष केंद्रित केलं तर अधिक बरं होईल. राजकीयदृष्ट्या थोडक्यात वाचला आहात, त्यामुळे जरा जपून, असा इशाराही रोहित पवार यांनी कोकाटे यांना दिला आहे.